जेवताना पाण्याचा ग्लास जवळ असणे किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला ही बातमी बघून समजेलच. संपूर्ण घटना काय आहे ते आपण पाहूच, पण अगोदर एक विनंती आहे, तुम्ही बातमी बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर आम्हालाही प्रोत्साहन वाटेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सदर व्हिडिओ इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यात तुम्ही पाहू शकता की एक महिला जेवण करत आहे पण तिच्याजवळ पाण्याचा ग्लास नाही आहे. अचानक तिच्या घशात घास अडकतो. ती त्याला गिळण्याचा प्रयत्न करते पण घास मध्येच अडकून बसतो आणि जवळ पाणी नसल्यामुळे तिला ते आणायला जायला पण वेळ मिळाला नाही, त्याआधीच ती खाली पडली. हा व्हिडिओ घरामध्ये असलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये शूट झाला आहे. त्यामुळे जेवत असताना पाणी जवळ असणे किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला यातून समजते. तसेच जेवताना कमी बोलावं म्हणजे घास नीट चावला जातो. ही बातमी तुमच्या कुटुंबियां ही बातमी तुमच्या कुटुंबियांबरोबर नक्कीच शेअर करा व त्यांनाही सावध करा.